आज आहे ना आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट अशी दहा मिनिटांमध्ये तयार होणारी सुकटची रेसिपी बघणार आहोत. तर सुकटला झिंगसुद्धा म्हटलं जातं. तर चला तर मग या पद्धतीने जर तुम्ही सुकटची रेसिपी करचाल ना तर एक ऐवजी दोन भाकरी तर नक्कीच खाल. म्हणून म्हणते व्हिडिओमध्येच कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला देखील नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
माझं नाव करिश्मा Mane, Mane recipe Solapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर इथे बघा मी सुकट घेतली आहे. सुकट साधारण दोन वाटी एवढी घेतली आहे, जे आपण आमटीला वगैरे वापरतो त्या वाटीच्या प्रमाणे दोन वाटी सुकट घेतली आहे. दोन मोठे कांदे घेतले आहेत, एक मोठा टोमॅटो घेतला आहे. गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे आणि गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे. सुकट हे आपले सुरुवातीला आपण भाजून घेणार आहोत. तर कोणतेही वाळवलेले माशाचे प्रकार करत असताना सुरुवातीला कोणतेही सुकट किंवा मासे आपले सुके असेल ते किंवा वाळवलेले असतील त्याला भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीला माशातील भाजल्यामुळे कच्चापणा आहे तो निघून जातो. तर सुकट हे कढईमध्ये घालण्या अगोदर इथे मी स्वच्छ करून घेतली होती. त्यातील काही माती, घाण, कचरा जे आहे ते मी काढून घेतलं होतं. गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवून पाच मिनिटांसाठी सुकट भाजून घ्यायची. सुकट भाजल्यानंतर खळखळ असा कढईमध्ये आवाज येतो आणि हाताला देखील आपली ही सुकट कुरकुरीत लागते. तर तेव्हा आपली सुकट छान अशी भाजलेली आपल्याला दिसून येतं. तर सुकट आपण व्यवस्थित जर क भाजून घेतली नाही तर सुकटीला एक वेगळा उग्रपणाचा वास असा सुकटमध्ये येतो. सुकटची भाजी देखील चवीला ती वेगळीच लागते. जेवढी छान तुम्ही सुकट भाजून घ्याल तेवढी इथे सुकटची भाजी आपली छान लागते. तर इथे बघू शकता साधारण पाच मिनटं झाली आहे, सुकटचा रंग बदलला आहे, सुकट अगदी कुरकुरीत झाली आहे, हातामध्ये सुकटीचा चुरा तयार होत आहे. तर एका परातामध्ये आपण ही सुकट काढून घेणार आहोत. याच कढईमध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. साधारण इथे तीन ते चार चमचे एवढे तेल घालून घ्यायचे आहे. कोणत्याही सुक्या माशांच्या भाज्यांचे प्रकार करत असताना थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. आणि ते कांदे देखील इथं आपण बारीक चिरून घेतले आहेत. आपण कांदे तेलामध्ये परतवून घेणार आहोत. कांदा जर तुम्ही जास्त घालाल तेव्हा सुकटला चव छान येते. कांदे आपले परतून होत आहेत तोपर्यंत इथे मी तुम्हाला सुकट पाकडून देखील दाखवत आहे. इथे मी आधी स्वच्छ करून घेतलेली सुकट होती तरी देखील भाजल्यानंतर देखील सुकटमधून घाण बाहेर पडत आहे. तर इथे बघू शकता जो काही त्याचा चुर्रा वगैरे आहे ना तो बाहेर पडतो आणि एखादी माती वगैरे चिकटलेली असेल ना ती देखील भाजल्यानंतर बाहेर पडली जाते. तर बघू शकता अशा पद्धतीने सुकट भाजून झाल्यानंतर अशा पद्धतीने पाकडून त्यातील माती, घाण वगैरे कचरा अशा पद्धतीने काढू शकता. तर इथे आपली इथे सुकट निवडून तयार झाली आहे. तर यामध्ये काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घालून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी सुकट या पाण्यामध्ये अशीच ठेवून द्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर त्याला हाताने चोळून घ्यायचे आहे सुकटला. ते सुकटीचे काही एखादे खडे असे कण वगैरे बारीक रेती वगैरे राहिली असेल ती देखील या पाण्यामध्ये निघून जाते. तर असं आपल्याला हाताने छान भिजवून घ्यायचं सुरुवातीला आणि त्यानंतर अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर अशा पद्धतीने आपण दोन ते तीन पाण्यामध्ये इथे जी सुकट आहे ते धुवून घेणार आहोत स्वच्छ. तर इथे बघू शकता सुकट पाण्यातून बाहेर कशी काढायचं ते देखील सांगते. सुकटच्या वरचा वरचा जो भाग आहे म्हणजे वर वर आलेली सुकट आहे ती सुकट आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता खाली जी माती वगैरे आहे ती कशा प्रकारे इथे दिसत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने आपल्याला सुकट स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून सुकटला लागलेले माती घाण आहे ती निघून जाईल आणि सुकट आपली इथे खायला देखील खूप सुंदर अशी लागते. तर इथे आपला कांदा परतून झाला आहे आणि टोमॅटो देखील आपण त्यामध्ये बारीक चिरून असे घातले आहेत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे टोमॅटोमध्ये. टोमॅटो कांदा दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला टोमॅटो कांदा छान असं परतवून घ्यायचं आहे झाकण लावून. मीठ घातल्यामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर नरम होतात. टोमॅटो कांदा परतून घेत असताना गॅसची फ्लेम लहान ठेवायची आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटांसाठी कांदा आणि टोमॅटो आपले छान परतून नरम असे झाले आहेत. आता त्यावर आपण काही ड्राय मसाले घालून घेणार आहोत. म्हणजेच इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा सोलापुरी काळा मसाला घेतला आहे. हे सर्व मसाले या कांद्या टोमॅटोमध्ये छान असे परतवून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण लावून तेल सुटूपर्यंत छान परतवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलं आहे. तर त्यावर आपण सुरुवातीला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा एकदा हा मसाल्यामध्ये कोथिंबीर छान परतवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता कोणत्याच वाटणाचा किंवा लसणाचा वापर न करता इथे आपली सुकटची भाजी अगदी कमी साहित्यात तयार होते. तर इथे स्वच्छ धुवून घेतलेली सुकट आपण यामध्ये संपूर्णपणे घालून घेणार आहोत आणि या मसाल्यामध्ये तयार करून घेतलेला आपण जे कांदा टोमॅटोचं मसाला आहे त्यामध्ये छान असं फिरवून घ्यायचं आहे आणि मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता किती सुंदर असं आपलं इथे सुकटची भाजी दिसत आहे. आत्ताच नुसतं मिक्स करत असतानाच एवढी सुंदर दिसते. तर इथे साधारण पाच मिनिटांसाठी झाकण लावून लो टू मीडियमवर गॅस ठेवायचा आहे आणि पाच मिनिटांनंतर इथे बघू शकता आपली ही सुकटची भाजी जी आहे ती छान तयार झाली आहे. सुकटने त्याला छान तेल देखील सोडलं आहे. तर इथे बघू शकता मस्त इथे आपल्या भाजीचा वास खमंग असा येत आहे. तर ही भाजीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला एक लाईक नक्कीच करा. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही देखील घरी नक्कीच ट्राय करा. पाच ते दहा मिनिटांमध्ये अवघ्या इथे सुकटची भाजी आपली तयार होते. ती खायला देखील तितकीच टेस्टी अशी लागते. ही भाजी ना तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत किंवा गरम भातासोबत सुद्धा खाऊ शकता. चवीला एक नंबर आणि खूप टेस्टी आणि अप्रतिम अशी लागणारी सुकटची सुकी भाजी इथे तयार झाली आहे. तर इथे आपण एक थेंबभरही पाण्याचा वापर न करता अगदी आपली झटपट इथे सुकटची भाजी तयार करून घेतली आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला Mane recipe Solapur चे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलच्या समोर असलेल्या बेल आयकॉन बटनला प्रेस करून नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सहज असे मिळवत राहा. तर मला खात्री आहे तुम्ही देखील अशा प्रकारची सुकटची रेसिपी घरी नक्कीच ट्राय करचाल. चवीला एक नंबर आणि अप्रतिम अशी लागणारी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला भरभरून लाईक आणि शेअर करा आणि रेसिपीला कमेंट देखील नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपींमध्ये.